नमस्कार, आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. आज आपण बघणार आहोत मस्त अशी हिवाळ्यात आवर्जून खावीशी वाटणारी अशी तुरीच्या शेंगांची भाजी. विदर्भामध्ये याला तुरीचा सोला असेही म्हणतात. यापासून आपण खिचडीसुद्धा बनवू शकतो, भाजी, आमटी, चटणी, ठेचा अशा प्रकारे विविध प्रकारचे पदार्थ बनवू शकतो. तर आज आपण मस्त अशी दहा मिनिटात होणारी आमटी बघणार आहोत. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. यासाठी तुरीच्या शेंगा निवडून किडलेले दाणे वेगळे काढून शेंगा नीट धुवून घेतल्या होत्या. आता त्यांना तव्यावर आपण व्यवस्थित भाजून घेऊया. थोडंसं यामध्ये तेल घालायचं आहे. मध्यम गॅसवर पाच एक मिनिट आपण ह्या तुरीची दाणे तव्यावर तेल टाकून परतवून घेऊया. दाणे मस्त असे परतवून झालेले आहे, तुम्ही बघू शकतात. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला भाजी म्हणजेच आमटीसाठी मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मी बारीक चार एक मिरच्या तव्यावर घालून घेतलेल्या आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून त्यासुद्धा आपल्याला कमी गॅसवर तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजून झाल्यानंतर यामध्ये धने, किसलेलं खोबरं आणि लसूण घालून घेणार आहे आणि ते सुद्धा कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपले तुरीचे दाणे आणि हा मसाला भाजून झालेला आहे. आता तवा गरम आहे, त्यामुळे भाकरीसुद्धा करून घेऊया. या ठिकाणी दादरची भाकर करणार आहेत. आता दादरचं पीठ घेऊन यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. याला छानपैकी असं मळून घेऊया. पिठाला छान मळून घेतलेलं आहे. आता मस्त अशी भाकर करून घेऊया. जेवढं छान मळशाल तेवढी छान ही भाकर जमते. अशा प्रकारे मस्त दादरची भाकर करून घेऊया. या भाजीसोबत भाकर खूप छान लागते. अशा प्रकारे मस्त अशी भाकर तयार झालेली आहे. आता ही भाकर आपण तव्यावर घालून घेऊया आणि भाकरीवरून पाणी फिरवून घेऊया. ही भाकर होते तोपर्यंत आपण दुसरी भाकर तयार करून घेऊया. या भाकरला आता पलटवून घेऊ. भाकरीची आता खालची बाजू झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. आता जी वर बाजू होती ती खाली करून परत आपण हिला शेकून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व भाकरी करून घेणार आहोत. ही भाकर तयार झालेली आहे. आता दुसरी भाकर टाकून घेऊया आणि त्यानंतर लगेच आपण शेंगांची आमटी करून घेऊया.
आपण जे तव्यावर दाणे भाजून घेतलेले होते आणि जो हिरवी मिरची खोबऱ्याचा मसाला भाजून घेतलेला होता, आता तो मिक्सरमधून आपण दळून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दाणे टाकून जाड बारीक फिरवून घ्यायचे आहे. मिक्सर हे अशा प्रकारे बंद चालू बंद चालू करायचं, म्हणजे हे दाणे जाडसर वाटल्या जातील. अशा प्रकारे वाटून घेतलेले आहे. आता आपण भाजी म्हणजे आमटी बनवून घेऊया. यामध्ये दोन तीन चमचे तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मस्त असं तडतडायला हवं, तेव्हाच मस्त अशी खमंग फोडणी बसेल. थंड तेलामध्ये जिरं घालू नका. थोडीशी मोहरी आणि मग जिरं घालूया. त्यानंतर आपल्याला हे मोहरी आणि जिरं मस्त असं तडतडल्यानंतर आपल्याला जो आपण मसाला मिक्सरमधून हिरवी मिरची, खोबरं, लसूण, धने वाटून घेतलेले आहे ते यामध्ये घालून घेऊया. मसाला मस्त आपल्याला असा तेलामध्ये दोन एक मिनिट कमी गॅसवर परतवून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे, तो सुद्धा तेलामध्ये मसाल्यासोबत परतवून घ्यायचा. पाच एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात मसाला मस्त असा तेलामध्ये झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं हिंग घालणार आहोत. हिंग घालून झाल्यानंतर यामध्ये हळद, त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडासा असा मसालासुद्धा घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपण मसाल्यामध्ये अगोदरच धने घेतलेले होते म्हणून धना पावडर घालणार नाहीये आणि हिरवी मिरचीची भाजी करत आहोत त्यामुळे लाल चटणीसुद्धा घालणार नाहीये. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि या मसाल्यांना सुद्धा या मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतवून घेऊया. आता परतवून झाल्यानंतर आपण जे तुरीचे दाणे अबोडधोबड म्हणजे मिक्सरमधून जाड बारीक वाटून घेतलेले होते ते यामध्ये घालून घेऊया आणि हे सुद्धा मस्त असे मसाल्यांसोबत तेलात परतवून घेऊया. गॅस हा कमीच ठेवावा, जास्त फास्ट करू नका. अशा प्रकारे थोडा वेळ हा मसाला एक दोन मिनिट परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. गरम म्हणजे जास्त गरम नाही, कोमट असं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कशी भाजी हवी आहे त्यानुसार यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घाला. चवीनुसार मीठ घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया.
पाच एक मिनिट कमी गॅसवर भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता थोडी थोडी भाजी उकळायला लागलेली आहे. पाच मिनिटांनंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे मस्त अशी ही तुरीच्या दाण्यांची चटकदार आमटी किंवा भाजी म्हणू शकतात तयार झालेली आहे. हिला मसाल्यात सुद्धा करता किंवा तुम्ही जर तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटात करायची असेल तर अशा प्रकारची ही आमटी नक्की करा. खूप छान अशी चवदार लागते, एकदा करून बघा. मस्त अशी आपली तुरीच्या दाण्यांची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता मस्त अशी खाण्यासाठी आपण ही भाजी घेऊया. भाजीसोबत मस्त अशी दादरची भाकर, तोंडी लावण्यासाठी लोणचं, कांदा, मुळा घेतलेला आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपाती, भातासोबत सुद्धा खाऊ शकतात. अशा प्रकारे नक्कीच तुम्ही हिवाळ्यामध्ये ही भाजी करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.